नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंबाईन ग्रुप सी पूर्व परीक्षा 2024 उद्या पेपर आहे. पेपरला जाताना शेवटच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय. उद्या तुमचा पेपर आहे, सो त्या काळजीपूर्वक लक्षात घ्या आणि चेकलिस्ट भरून त्या गोष्टी प्रॉपर आत्ता फिलअप करून ठेवा. एक बॅग असेल म्हणजे बॅगमध्ये सगळ्या वस्तू भरून ठेवा आणि उद्या सकाळी निवांत एक्झामला जा. आता कोणकोणत्या गोष्टी काय तुम्हाला कागदपत्र बरोबर घेऊन जायचे, वेळेचं नियोजन, निगेटिव्ह मार्क्सबद्दल काय आहे, पेपर सोडवताना काय काळजी घ्यायची, थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. तुमचं ऑलरेडी काही प्रमाणात नियोजन झालं असेल तरी पण कधी कधी एखादी गोष्ट राहून जाते, ती राहू नये यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी. बघा, <clears throat> लोकसेवा आयोगाने तुम्हाला 29 तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी तुम्हाला एक ठळक सूचना पण दिल्या होत्या 1 जूनला होणाऱ्या गट क संयुक्त पूर्वपरीक्षेच्या संदर्भात. त्यामध्ये त्यांनी महत्त्वाचे मुद्दे काय सांगितले होते की कागदपत्रे आणि वेळ. पहिला मुद्दा तुमचा असा होता की तुम्हाला परीक्षा कक्षात प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्या संकेतस्थळावरून डाउनलोड केलेले आणि प्रिंट काढलेले मूळ स्वरूपातलं प्रवेशपत्र घेऊन जायचं आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय की तुम्हाला एक्झाम सेंटरला जाताना 1.5 तास अगोदर जायचं. एक्झाम सेंटरला म्हणतोय बरोबर, सेंटरला 1.5 तास अगोदर जायचं या उद्देशाने तुम्ही घरातून बाहेर पडा. तिसरा मुद्दा, परीक्षा कक्षेत तुम्हाला जायचंय ते 1 तास अगोदर कक्षेत, परीक्षा कक्षेत जाऊन बसायचंय. तुम्हाला हॉल तिकीटवर जो वेळ दिलेला आहे त्या वेळेनंतर तुम्ही जर गेला तर तुम्हाला ते प्रवेश देणार नाहीये, हा पण मुद्दा महत्वाचा. ओळखीच्या पुराव्यासाठी तुम्हाला जो ID proof घेऊन जायचं त्या ID proof मध्ये त्यांनी सांगितलेलं डॉक्युमेंट असावं, जसं की तुमचं हॉल तिकीटवर जे नाव आहे त्या नावाचंच एकतर आधार कार्ड, ऑप्शन निवडणूक आयोगाचं ओळखपत्र असेल, वोटिंग कार्ड, पासपोर्ट असेल, पॅन कार्ड असेल किंवा स्मार्ट ड्रायव्हिंग लायसन्स असेल, यापैकी एक मूळ ओळखपत्र घेऊन जायचं आहे. दुसरं, तुम्हाला उमेदवाराचं छायाचित्र व इतर मजकूर सुस्पष्टपणे दिसला पाहिजे आणि याची एक एक कॉपी पण घेऊन जा. आता याची ब्लॅक अँड व्हाईटच प्रिंट, मेन प्रिंट काढायची, ब्लॅक अँड व्हाईट कलरने काढायची आहे. याची ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट आहे बरोबर, प्रिंट घ्यायची ओरिजिनल. याची पण तुमचा आधार कार्ड ओरिजिनल असेल आणि त्याच्यावर तुम्हाला एक एक झेरॉक्स पण बरोबर ठेवायची, एक एक झेरॉक्स बरोबर ठेवायला हरकत नाही. पुढे सांगितलं त्यांनी, परीक्षा कक्षेमध्ये तुम्हाला भ्रमणध्वनी अलाउड नाहीये. तुम्हाला वॉच जर घेऊन जायचं असेल तर तुमचं काट्यांवाला वॉच असावं, डिजिटल वॉच नसावं, काटे फिरतात ना तसं वॉच असावं. इलेक्ट्रॉनिक साहित्य तुम्हाला इथे घेऊन जाता येणार नाहीये. तुम्हाला जाताना काही खाणं अलाउड नाहीये, तुम्ही जर खात असाल तर काही खाणं आणि पिणं अलाउड नाहीये, ते पण सांगितलंय. उत्तरपत्रिकेत माहिती व्यवस्थित भरायची आहे. तुमच्या हातात पहिले उत्तरपत्रिका मिळेल तुम्हाला 5-10 मिनिटं 15 मिनिटं अगोदर, त्या उत्तरपत्रिकेमध्ये प्रॉपर माहिती भरा. आता इथे 100मध्ये 3 उमेदवार चुका करतात, मी परत रिपीट करतो, 100मध्ये 3 उमेदवार चुका करतात, तुम्हीच त्यातले असू नये याची काळजी घ्या. उत्तरपत्रिकेमध्ये सगळी माहिती प्रॉपर भरा. जर उत्तरपत्रिकेत माहिती भरताना अडचण आली तर तुमच्या तिथे एक्झामिनर असतो, एक्झामिनरला बोलवून त्याला विचारा. अजिबात लाजू नका, घाबरू नका, भीती अजिबात बाळगू नका. सर हात वरती करायचा, सर इकडं इथे काय भरायचं, इथे काय हे भरलंय बरोबर आहे का सर, विचारून घ्या.
चुका होऊ देऊ नका. उत्तरपत्रिका एकच असते, डबल मिळत नाही, खाडाखोड करता येत नाही. आणि सगळं चांगलं झालं, उत्तरपत्रिकेत तुम्ही जर प्रॉपर माहिती नाही भरली तर अनालिसिस प्रॉपर होणार नाही, उत्तरं तुमचे प्रॉपर चेक केले जाणार नाही. त्यांनी सांगितलंय की पडताळणी तपासणी संदर्भातील कार्यवाही झाल्यानंतर स्वतःच्या बैठक क्रमांकावर जाऊन बसणे अनिवार्य आहे. तुमची चेकिंग होईल आणि तुमच्या जागेवर तुम्हाला जाऊन बसायचंय, बाकी कुठे बसायचं नाही. त्यानंतर खाजगी वाहनांचा पार्किंगची व्यवस्था तुम्हाला स्वतःला करायची, तिथे राहणार नाही. प्रश्न पुस्तिका, उत्तरपत्रिका आणि प्रवेशपत्रावर लिहिलेल्या सर्व सूचना व्यवस्थित अगोदर तुम्हाला वाचायच्या आहे, व्यवस्थित वाचा. उत्तरपत्रिकेवर परीक्षेचे नाव बघा, हे प्रॉपर टाका. बैठक क्रमांक प्रॉपर टाका, संच क्रमांक प्रॉपर टाका, विषय संकेतांक प्रॉपर टाकलाच पाहिजे. या चारही गोष्टी फार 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 महत्त्वाच्या, मी याला IMP म्हणतो. ह्या प्रॉपरच भरा, नाही समज त्यांना विचारून घ्या, चुका करू नका. त्याला राऊंड बैठक क्रमांकाला गोल ब्लॉक करावं लागतात, ते नीट समजून घ्या कसे करायचे तसं करा. गैरप्रकार करता येणार नाही, नाहीतर तुमच्यावर कारवाई होईल. आणि MPSC ने तुम्हाला हार्दिक शुभेच्छा पण दिलेल्या आहेत. आता डिटेलमध्ये थोडंसं मी तुम्हाला सांगतो, हे बरोबर घेऊन जा तुम्ही, काय बरोबर घेऊन जा तुम्हाला आता पण सांगितलं, हॉल तिकीट आणि त्याची झेरॉक्स, झेरॉक्स यांनी सांगितली नाहीये पण बरोबर असू द्यात. ID proof तुम्हाला मी जे सांगितले, तुम्हाला 5 ID proof त्यांनी ऑप्शन दिले, त्यापैकी एक तुम्हाला बरोबर घ्यायचं आहे, घेऊन जायचं आहे झेरॉक्स. ज्या महिलांचं लग्न झालं असेल आणि हॉल तिकीटचं नाव आणि ID प्रूफचं नाव जर वेगवेगळं असेल तर त्याला प्रूफ करण्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही बरोबर ठेवू शकता. घड्याळ जे घेऊन जायचं ते काट्यावाला घेऊन जायचं, एक रुमाल बरोबर ठेवा, कारण तुम्ही ज्या बेंचवर बसणार आहे, सध्या सुट्ट्या चालू आहेत शाळेला, ते बेंच खराब असू शकता, एकदम मळखट असू शकते, गेल्या गेल्या तुमचा असं मनसंताप होऊ शकतो. सो एक कच्चा रुमाल तुम्ही बरोबर ठेवा, तुमच्यासाठी एक वेगळा ठेवा आणि तो बेंच पुसायला एक ठेवा, असे 2 रुमाल बरोबर ठेवा. गेल्या गेल्या तो रुमाल त्यांनी पहिले व्यवस्थित क्लीन करा, जर नसेल तर, असेल तर पहिले गुड, नसेल तर क्लीन करा, घाबरू नका, लगेच निराश होऊ नका. दुसरं, पाणी बॉटल स्वतःची बरोबर ठेवा, बाहेरचं पाणी शक्यतो पिऊ नका, जर रस्त्याने घेतलं तर बिस्लरीचं पाणी घ्या, नॉर्मल पाणी घ्या, थंड पाणी घ्यायच्या नादात पडू नका. ओके, स्वतःची बॉटल बरोबर ठेवा, ट्रान्सपरंट बॉटल ठेवा, बॉटल पॅक नसावी, कलरची नसावी, ट्रान्सपरंट बॉटल तुम्ही घेऊन जा, बरोबर. त्यानंतर तुम्हाला जर शक्यतो बाळगता आले बरोबर फ्रुट्स आणि चॉकलेट तुम्ही 1 तास अगोदर जाणार आहात, ते चॉकलेट जर असेल, गोड असेल तर थोडं एनर्जी बूस्ट होते आपली, थोडे 2 4 5 10 चॉकलेट बरोबर ठेवा, किंवा फ्रुट्स म्हणजे ड्राय फ्रुट्स तुम्हाला बरोबर ठेवता आले तर ते पण ठेवा. एनर्जी ड्रिंक असेल तर वेल अँड गुड, अजून लिंबू पाणी जरी घेऊन गेलात तरी चालणार आहे. म्हणजे 1 तास अगोदर जाणार आहात, सेंटर गेले की तुम्ही खाऊ शकता, पिऊ शकता, एक चॉकलेट खाऊ शकता, एनर्जी बूस्ट राहू शकते. मध्ये घेऊन जायचं नाही आपल्याला, पण सेंटरच्या बाहेरपर्यंत तुम्ही ठेवू शकता. पेन बरोबर ठेवा, 2 बॉल पेन बरोबर ठेवा, कारण तुम्हाला गोल करायचे आणि तो बॉल पेन जो असतो ना तो कसा असावा, पॉइंटेड असावा, असा राऊंड असावा, तो पटकन गोल होतो बघा. आणि तो पेन नवीन नको, आता घेऊन तुम्ही आहोत त्याला थोडंसं यूज टू करा, यूज टू करून घ्या आता, म्हणजे ती जाऊन तो नवीन असेल तर लवकर तो राऊंड होत नाही किंवा नंतर लवकर चालत नाही. सो आता 2 बॉल पेन तुम्ही बरोबर ठेवा, बरोबर आहे. त्यानंतर पेन्सिल बरोबर ठेवा, रबर बरोबर ठेवा. एखाद्या प्रश्नामध्ये टिक करायला वगैरे लागलं तुम्हाला नंतर सोडवायचं, लिहून ठेवायचं तर त्यासाठी वापरता येईल तुम्हाला. पावसाळ्याचे दिवस चालू, छत्री आणि रेनकोट दोघांपैकी एक जे तुम्हाला योग्य वाटतं ते बरोबर ठेवा, धावपळ होणार नाही. म्हणजे एक्झाम सेंटरला गाडी लावून पार्क करून जायचं म्हटलं तरी पाऊस जर असेल, जोरदार पाऊस असेल तर अडचण येईल. कोणावर अवलंबून राहू नका, स्वतःच्या वस्तू स्वतःबरोबर ठेवा आणि बरोबर एक बॅग पण ठेवा, प्लास्टिकची बॅग किंवा मोठी सॅक ठेवा ज्याच्यामध्ये सगळ्या वस्तू ठेवता येईल तुम्हाला, एक्झाम सेंटरच्या बाहेर ठेवता येईल तुम्हाला, त्यासाठी बॅग पण बरोबर ठेवा. कोणी नातेवाईक बरोबर असेल त्याच्याकडे देऊन टाका, पण नसेल कुणी बरोबर तर तुम्हाला स्वतःला जबाबदारी घ्यायची असेल तरी बॅग पण बरोबर ठेवा. चप्पल शक्यतो चप्पल किंवा मुलींनी सँडल घालून जावा, शूज घालून जाऊ नका, विनाकारण शूज काढायला लावतात, कधी चेकिंग होते, आपला टाइम वाया जातो. शक्यतो सँडल किंवा चप्पलच बरोबर ठेवा, पावसाच्या हिशोबाने ते तुम्ही ठरवू शकता. ही काळजी घ्या तुम्ही काय वेळेत पोहोचा. त्यांनी सांगितले तुम्ही एक्झाम सेंटरला 1.5 तास अगोदर पोहोचणं गरजेचं आहे. तुमचा पेपर 11 वाजता आहे, 11 ते 12 वाजेपर्यंत पेपर चालणार आहे. हा 1 तास तुम्हाला प्रॉपर घालवायचा आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, इथे 1 तासामध्ये तुम्हाला जे सॉल्व्ह करायचे आहे 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे, म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला 35 सेकंद वेळ मिळणार आहे. 100 क्वेश्चन 1 तास आहे, 35 सेकंदात तुम्हाला हे सगळे प्रश्न सोडवायचे. वेळेचं नियोजन प्रॉपर करा. तब्येतीची काळजी घ्या. आज उगाच विनाकारण शेवटचा दिवस आहे, रात्रभर जागणं, जास्त वेळ जागणं करू नका. नॉर्मल आरामशीर झोप घ्या. मेंदूला जर आराम चांगला असेल तर तुम्हाला सगळं आठवतं. सो मेंदूला आराम ठेवा, जास्त घाई करू नका, जास्त जागरण करू नका. प्रॉपर जेवण करा, हलकं जेवण करा, जास्त जेवण करू नका. तुम्ही जर ऑलरेडी आजारी असाल तर खूप काळजी घ्या, हलकं जेवण घ्या, जास्त खाऊ नका, बाहेरचं तर अजिबात खाऊ नका, आजारी पडू शकता. ट्रान्सपोर्टेशनचं प्रॉपर प्लॅन करा. तुमच्या जिथे तुम्ही आहात तिथून एक्झाम सेंटर किती अंतरावर आहे, तुम्ही जर दुसरा जिल्हा बदलून जायचं तर आजच जाऊन थांबणं गरजेचं आहे. नाही सकाळी व्यवस्था असेल तर व्यवस्था नीट बघा. तुमची स्वतःची व्हेकल असेल किंवा रेंटेड व्हेकल असेल तर प्रॉपर बघा, कारण इश्यू फार असतात. म्हणजे काय काय येऊ शकतं, ट्रॅफिक असू शकते, पाऊस पडतोय, पुढे अपघात, कुठेतरी अपघात झालाय, तुमचे ट्रॅफिक जाम होऊन गेली, रस्ता ब्लॉक झालाय, झाडं पडलंय, काय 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 प्रॉब्लेम, पूर आलाय, पाऊस वाहतोय, तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. अशा वेळेस रिस्क घेण्यापेक्षा अगोदरच त्या ठिकाणी जाण्याचे रस्ते शोधून ठेवा. 1 2 3 ऑप्शनमध्ये चेक करून ठेवा, कोणत्या रस्त्याने वर्दळ आहे, कोणत्याने कमी आहे, किती वेळात पोहोचू शकतो, त्या हिशोबाने प्लॅन आत्ताच करून ठेवा. अपघात काळजी घ्या. स्वतः गाडी चालवणार असाल तर खूप काळजी घ्या. शक्यतो स्वतः चालवू नका गाडी किंवा रेंटेड व्हेकलने जा. जर गेलाच तुम्ही स्वतःच्या व्हेकलने, तुम्हाला स्वतःला लवकर जाऊन तुम्हाला तुमच्या गाडीची व्यवस्था पण करायची आहे, ती व्यवस्था तुम्हालाच करायला लावली त्यांनी. पेपर सोडवताना लक्षात घ्या, काठिण्य पातळी काय असणार आहे. पेपर हातात आल्या आल्या लगेच तुम्ही काठिण्य पातळी डिफाईन करू नका. पहिला प्रश्न वाचला नाही जमते, नाही अवघड वाटतो, लगेच क्वेश्चन पेपर अवघड आहे असं काय अनुमान लावू नका. पुढे अजून ऑप्शन 99 बाकी आहेत. सो काळजी करायची नाही. काठिण्य पातळी तुम्हाला नंतर बघायची, पेपर मध्यात किंवा पुढे गेला की तुम्हाला समजते काठिण्य पातळी काय आहे. काठिण्य पातळी समजली की प्रश्न किती सोडवायचे हे पण तुम्ही ठरवून घ्या. साधारणतः तुम्हाला 60 मार्क्स हा सेफ स्कोर असतो, जनरली हा सेफ स्कोर आहे. एवढे मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला काय तिथे डिसिजन घ्यायचा, पेपर चालू असताना तो डिसिजन घ्यायचा आहे तुम्हाला, म्हणजे किती प्रश्न सोडवायचे हे तुम्हाला ठरवायचं आहे. कारण याला निगेटिव्ह मार्किंग आहे का? येस, याला निगेटिव्ह मार्किंग 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. विषयाचा क्रम पण तुम्ही आत्ताच ठरवून घ्या किंवा ठरवला असेल तर वेल अँड गुड. तुम्हाला कोणता विषय अवघड वाटतो, कोणता सोपा वाटतो. फॉर एक्झाम्पल, मला पहिले भूगोलचेच प्रश्न सोडवायचे आहे, नंतर मला पॉलिटी सोडवायचा आहे, नंतर मला कदाचित असं वाटतं की मला मॅथ आणि रिझनिंग सोडवायचं आहे, तर तो क्रम तुम्ही ठरवून घ्या, त्यानुसार प्रश्न सोडवा, काही प्रॉब्लेम नाही. अगदी पहिल्या प्रश्नापासून डायरेक्ट 100पर्यंत जाणारे फार क्वचित मुलं असतात. तुम्ही जर तसं असेल तर वेल अँड गुड, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर असं असेल की सर मला जो विषय चांगला जमतो तो पहिले घेतो, ज्याने माझा कॉन्फिडन्स बूस्ट होतो आणि पेपर सोडवताना माझा कॉन्फिडन्स बूस्ट झाला की मला प्रश्न सुटतात पण, असं पण असू शकतं. सो विषयाचं नियोजन प्रॉपर करा आणि खात्री बाळगा, स्वतःवरती विश्वास बाळगा की तुमचा अभ्यास खूप चांगला झालेला आहे, खूप चांगल्या अभ्यासातून तुम्ही हे पेपर देणार आहात. गेल्या काही वर्षांचं, काही महिन्यांचं फलित ह्या एका तासात होणार आहे. सो या एका तासामध्ये खूप फुल कॉन्सन्ट्रेट, एकदम कॉन्सन्ट्रेट होऊन तुम्हाला पेपर सोडवायचा आहे. तुमचं भविष्य ह्या एका तासामध्ये ठरणार आहे. पुढे तुम्हाला मेन्सचा अभ्यास करायचा की परत प्रिलिमपासून यायचं की परत खालच्या सरळ सेवेला जायचं आहे. सो ह्या एका तासामध्ये अगदी स्वतःवरती विश्वास ठेवून कॉन्फिडेंटली एक तास फक्त आणि फक्त त्या पेपरमध्येच असावं, इकडे तिकडे मन अजिबात भरकटू देऊ नका. त्याच्यासाठी त्याच्या अगोदरच्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या वेळेवर जाणं खूप गरजेचं आहे. वेळेवर जा, जेणेकरून तुम्ही व्हायबल होणार नाही, एकदम स्थिर राहणार आहे. सो जाऊन तिथे बसा हवं तर जाऊन तिथे बसून घेतल्यानंतर तुम्हाला वाटलं तुमच्याकडे काही नोट्स आहे काय वाचा, पण शक्यतो शेवटच्या टप्प्यात नवीन गोष्टी वाचणं टाळा, नवीन लोकांशी चर्चा करू नका, उगाच विनाकारण कॉम्प्युटरशी बोलू नका, त्याचा अभ्यास किती झाला, तुझा झाला का माझा झाला का, काही विचार बसू नका, शांत राहा, स्थिर राहा. एक्झाम सेंटरला जाऊन आपल्या बेंचवर बसून शांत बसा, काही कुणाच्या फंदात पडायचं नाही, विनाकारण भांडणं करायचं नाही, धक्का लागला तिकडे फेकला इकडे फेकलं याने फेकलं कचरा फेकला असं काही नाही. स्वतः ॲक्सेप्ट करायचं, उचलून बाजूला ठेवायचं आहे, काही कुणाशी वाद घालायचा नाही, कुणाचा अभ्यास किती झाला हे पण पाहायचं नाही. आता तुम्हीच स्वतःचे शिल्पकार असणार आहात त्या एका तासामध्ये. ओके, सो एकदम व्यवस्थित पेपर द्यायचा आणि ह्या पेपरसाठी तुम्हाला सगळ्यांना इग्नाइटच्या पूर्ण टीमकडनं ऑल the best. खूप चांगला पेपर सोडवा आणि भविष्यात अधिकारी म्हणून नक्कीच तुमचं नाव, स्वतःचं नाव स्वतःच्या फॅमिलीमध्ये मोठं करा. सगळ्यांना ऑल the best. ह्या एक्झामच्या खूप खूप शुभेच्छा. मी सांगितलेल्या गोष्टी नक्की पाळा आणि एक्झामला जा. खूप खूप धन्यवाद.